नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की दक्षिण भारत, पूर्व भारत आणि अरबी समुद्र, बंगालच्या उपसागरात वातावरण बदलत आहे. अतिशय पोषक अशा प्रकारचं मान्सूनला वातावरण तयार होत असून मान्सून देखील प्रगती करतो आहे. या पार्श्वभूमीवर आजच्या अंदाजात काय बदल होतोय ते आपण बघणार आहोत. आपण समोरील उपग्रही छायाचित्रामध्ये बघतो की सध्या रत्नागिरी सिंधुदुर्गच्या दरम्यान अरबी समुद्रामध्ये एक वातावरण आहे. तेलंगणा आणि आंध्र प्रदेशच्या दरम्यान एक मोठं पावसाळी क्षेत्र आहे. शिवाय अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान बंगालच्या उपसागरात देखील वातावरण आहे. थोडं पावसाळी वातावरण कमी झालं असलं तरी देखील ही सकाळची परिस्थिती आहे. त्या विदर्भातून उष्णतामान वाढतंय आणि साधारण 18, 19, 20 तारखेपर्यंत साधारण हे वाढणार आहे. त्यानंतर 21 पासून पावसाळी वातावरणात बदल होणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील तापमान कमी होईल आणि मोठं पावसाळी क्षेत्र महाराष्ट्रावर विकसित होण्याची शक्यता आहे. त्यामुळे साधारण 20-25 तारखेनंतर म्हणजे 21 तारखेपासून पुढे उन्हाळ्याची तीव्रता संपलेली असेल. आज सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर पावसाळी परिस्थिती निर्माण होईल. म्हणजेच जवळपास नाशिकपासून अहिल्यानगर, पश्चिम पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागात पावसाचा अंदाज आहे. थोडं सोलापूर जिल्ह्यातही पावसाची शक्यता आहे. अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान मोठं पावसाळी क्षेत्र तयार झालं आहे. आजच्या तुलनेत उद्या महाराष्ट्रात पावसाळी प्रमाण वाढणार असून यात पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणाच्याही काही भागात, दक्षिणी भागात पावसाळी प्रमाण वाढू शकतं आणि मान्सूनचीही प्रगती होण्याची शक्यता आहे. एक पहिली चक्राकार स्थिती चेन्नईच्या दरम्यान या ठिकाणी तयार होत असून हिचा प्रवास अशा पद्धतीने अरबी समुद्राकडे होईल आणि नंतर या ठिकाणी सर्क्युलेशन तयार होऊन याचं वादळात रूपांतर होईल असा आपला अंदाज आहे. दरम्यान महाराष्ट्रात ठिकठिकाणी पावसाचं वातावरण कायम राहणार आहे. चक्राकार स्थिती दक्षिण भारतावर सरकत असल्यामुळे महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात म्हणजे दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रामध्ये खूप मोठं पावसाळी क्षेत्र 19 तारखेला सुरू होणार आहे. या अंदाजात कोणताही बदल नाही. ही चक्राकार स्थिती काही अंशाने गोव्याच्या दरम्यान 20 तारखेला सक्रिय होण्याच्या स्थितीत येणार आहे.
20 तारखेपर्यंत संपूर्ण बंगालच्या उपसागरात मान्सूनची प्रगती झालेली असणार आहे. महाराष्ट्रातही पावसाळी वातावरण कायम राहील. दक्षिण कोकणात पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. गोव्याच्या दरम्यान अरबी समुद्रामध्ये तयार होत असलेल्या वादळी परिस्थितीमुळे महाराष्ट्राच्या काही भागात म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात मोठं पावसाळी क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे. या चक्राकार स्थितीचा स्थानिक प्रभाव महाराष्ट्रावर 22 तारखेला असण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे 22 तारखेला मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये मोठे पाऊस होतील असा आपला अंदाज आहे. वादळास पोषक असं वातावरण अरबी समुद्रात तयार होत आहे आणि त्या पार्श्वभूमीवर हे किती अंतर्गत भागात तयार होत आहे त्यावर याची गती अवलंबून असणार आहे. 24 तारखेला आपण बघतो JFS मॉडेलनुसार खूप अंतर्गत भागात JFS मॉडेलने या वादळाचे संकेत दिले आहेत. याची निर्मिती कुठे होते यावर सर्व बाबी अवलंबून आहेत. आत्ताच्या सिच्युएशननुसार आपण बघतो की 25 तारखेला हे वादळ अरबी समुद्राच्या अंतर्गत भागात तयार होऊन, म्हणजे या ठिकाणी तयार होऊन ते गुजरातच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या खास करून मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण या विभागावर त्याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. त्याच दरम्यान या ठिकाणी ही नवीन वादळी सिस्टम तयार होणार आहे. जेव्हा अशा वादळी सिस्टम तयार होतात त्यामध्ये ट्रप निर्माण होते आणि या ट्रपमुळे दक्षिण भारतात मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता राहील. आज देखील महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र पावसाळी वातावरण राहणार आहे. कोकणात ढगाळ परिस्थिती राहण्याची शक्यता आहे. 17 तारखेला महाराष्ट्रात पावसाळी प्रमाण वाढणार आहे. यामध्ये मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं पावसाळी क्षेत्र राहील आणि 17 तारखेला अरबी समुद्रामध्ये आणि बंगालच्या उपसागरात मान्सूनची प्रगती होणार आहे. तुलनेत 18 तारखेला दक्षिण भारतामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र विकसित होईल असा अंदाज आहे. 19 तारखेला देखील मोठं पावसाळी क्षेत्र असणार आहे आणि आपण या ठिकाणी बघतो की एक चक्राकार स्थिती 18-19ला विकसित होणार आहे. 20 तारखेला या चक्राकार स्थितीचा प्रभाव दक्षिण भारतावर असणार आहे. महाराष्ट्रात त्याचा परिणाम होईल. 21 तारखेपासून वातावरण बदलण्यास सुरुवात होणार आहे आणि खरी प्रगती अरबी समुद्रामध्ये मान्सूनची 21 तारखेपासून पुढे व्हायला सुरुवात होईल. या मॉडेलने 22 तारखेला गोव्याच्या दरम्यान एक चक्राकार स्थिती विकसित होण्याचा अंदाज दिला आहे. दरम्यान संपूर्ण बंगालचा उपसागर मान्सूनने व्यापलेला असेल. 23 तारखेला स्पष्टपणे या चक्राकार स्थितीचा किंवा वादळी परिस्थितीचा गोव्याच्या आणि दक्षिण कोकणाच्या बाजूने अरबी समुद्रात वातावरण निर्मिती होईल. ECMWF मॉडेलनुसार गोव्याच्या दरम्यान तयार होणारी सिस्टम उत्तरेला सरकण्याची शक्यता आहे. 25 तारखेलाही हा हिचा उत्तरेला प्रवास असणार आहे. 26 तारखेपर्यंत आपण बघतो की अरबी समुद्राच्या अंतर्गत भागात विरुद्ध दिशेने ही सिस्टम सध्या तरी जाताना दिसते. दरम्यान मध्य भारतापर्यंत पावसाळी वातावरण पोहोचलेलं असेल. जसंही अरबी समुद्रातील वादळ विरुद्ध दिशेने जाईल तसं एक विशाखापट्टणमजवळून नवीन वादळी परिस्थिती महाराष्ट्रावर येण्याची शक्यता आहे. साधारणपणे जर 30 तारखेपर्यंतचा अंदाज आपण बघितला तर विशाखापट्टणमपासून जी सिस्टम महाराष्ट्राकडे सरकणार आहे त्यामुळे विदर्भ मराठवाड्यात मोठे पाऊस होतील असा अंदाज आहे. परंतु एकूणच हा खूप दूरचा अंदाज आहे, त्यामुळे अंदाजात बदल होऊ शकतो. 25 तारखेपर्यंत आपण बघितलं तर एक वादळी सिस्टम जी चेन्नईच्या दरम्यान तयार होऊन दक्षिण भारतावरून गोव्याकडे सरकेल आणि गोव्यावरून ही अरबी समुद्रात विरुद्ध दिशेने सरकण्याचा मार्ग दाखवला जातो आहे. मात्र हा अंदाज आपण जेव्हा 30 तारखेपर्यंत बघतो तेव्हा एक नवीन सिस्टम ही या ठिकाणी तयार होण्याची शक्यता आहे आणि या सिस्टमचा मार्ग हा महाराष्ट्रावर आहे. गोव्याजवळ तयार झालेली सिस्टम मात्र या दिशेने सरकण्याचा सध्याचा मार्ग आहे. दोन्ही वादळांचा मार्ग समान आहे, त्यामुळे एकूणच दिशा समान असल्यामुळे महाराष्ट्रात मात्र या दरम्यान मोठी पावसाळी परिस्थिती असण्याची शक्यता आहे. आजही महाराष्ट्रात उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भासहित मोठं पावसाळी क्षेत्र असणार आहे. दुपारनंतर हे क्षेत्र मराठवाड्याच्या आणि पश्चिम महाराष्ट्राच्या पूर्वेला सरकण्याची शक्यता आहे. तुलनेत 17 तारखेलाही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठी पावसाळी परिस्थिती असणार. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र असं वातावरण बदलणार आहे. थोडं दक्षिण कोकणातही पावसाची शक्यता आहे. 18 तारखेलाही महाराष्ट्राच्या बहुतांश जिल्ह्यांमध्ये पावसाळी परिस्थिती आहे. यामध्ये अगदी आपण नाशिकपासून तर कोल्हापूरपर्यंत बघतो, सोलापूर, लातूरपर्यंत मोठी पावसाळी क्षेत्र आहे. यामध्ये आपण नाशिक, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, लातूर या भागात याचा जोर असणार आहे. शिवाय दुपारनंतर हे वातावरण थोडं मराठवाड्याकडे सरकेल. 19 तारखेला थोडं पावसाचं वातावरण कमी आहे. 20 तारखेला पुन्हा महाराष्ट्रात जोरदार मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पाऊस उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात होणार आहे आणि 20 तारखेपासून दक्षिण कोकणात पावसाला सुरुवात होईल. 21 तारखेला मोठे वादळी पाऊस आपण महाराष्ट्रात बघणार आहोत. त्यामुळे महाराष्ट्रात बहुतांश भागात, म्हणजे पूर्व विदर्भाचा थोडा भाग जर सोडला तर बहुतांश जिल्ह्यांमध्ये पावसाची सरासरी खूप वाढलेली असणार आहे मेमध्ये. आता आपण वादळाचा धावता अंदाज घेणार आहोत. एक सिस्टम ही गोव्याच्या दरम्यान विकसित होण्याचा आपण यापूर्वी अंदाज दिलेला होता, साधारण 21-22च्या रात्री, आणि नंतर हे संपूर्ण वातावरण अरबी समुद्रात पुढे सरकण्याची शक्यता देखील आपण यापूर्वी व्हिडिओमध्ये व्यक्त केलेली आहे. हवामान आहे, हवामानात सातत्याने बदल होत असतात आणि कधीकधी अशा सिस्टम कमजोर होतात, कधी त्या आणखी प्रभावी होतात, दिशा बदलतात. या सर्व पार्श्वभूमीवर आपण याचा सविस्तर अंदाज बघतो. महाराष्ट्रामध्ये सातत्याने मान्सूनपूर्व पाऊस राहील, परंतु ही सिस्टम विरुद्ध दिशेने जर गेली तर मग मात्र याचा परिणाम थोडा वेगळा होणार आहे. शक्ती चक्रीवादळ तयार होणं आता जवळपास निश्चित झालं आहे आणि ते महाराष्ट्रावर किती परिणाम करतं हे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. याचा परिणाम हा सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या जिल्ह्यांवर होणार आहे. महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात वाऱ्यांचा वेग वाढणार आहे आणि साधारण ही प्रक्रिया 24-25 तारखेला घडणार आहे. आणि आत्ताच्या अंदाजानुसार हे वादळ गोव्यापासून तयार होऊन गुजरातवर जाईल असा अंदाज आहे. त्यामुळे स्पष्टपणे आपल्याला असे संकेत मिळत आहेत की गोव्याजवळ तयार होऊन शक्ती चक्रीवादळ हे अरबी समुद्रात विरुद्ध दिशेने निघून जाईल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.